नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज एक महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही eknathshinde होते, eknathshinde हे मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांसाठी एक योजना चालू करण्यात आली होती. या योजनेचं नाव होतं भावांतर योजना आणि या भावांतर योजनेच्या अंतर्गत म्हणजे या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रति शेतकरी दहा हजार रुपयाचं अनुदान हे देण्यात आलं होतं. तर जे काही क्विंटलाप्रमाणे असेल ते हजार ते बाराशे रुपयाचं अनुदान हे देण्यात आलं होतं. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीन हे बाहेर विकल्या गेलं होतं किंवा जे काही हातात आलेलं पीक असेल ते बाहेर विकल्यानंतर जे काही नुकसान होत होतं, म्हणजे जे काही हमी भाव असतील त्या हमा हमी भावापेक्षा त्या सोयाबीनची खरेदी बाहेर कमी प्रमाणात गेली होती, कमी पैशात विकल्या गेलं होतं. म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून आणि eknathshinde यांच्या माध्यमातून भावांतर योजना ही चालू करण्यात आली होती. आणि आताची परिस्थिती सुद्धा तीच आहे, कारण तर शेतकऱ्यांचं जे काही हातात आलेलं पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे आणि जे काही हातात आलेलं पीक आताच्या परिस्थितीला दिसत असेल, कुठे दोन क्विंटल, कुठे चार क्विंटल आणि कुठे सहा क्विंटल किंवा पाच क्विंटल अशा पद्धतीचा सोयाबीनचा ऑरेज आता आपल्याला येताना दिसत आहे. आणि त्याचबरोबर जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून खरेदी केंद्र हे चालू केले जातात, म्हणजे नाफेड चालू केले जाते, ही सध्या चालू होताना दिसत नाही. म्हणून शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा देण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाऊ शकते. आणि जर ही भावांतर योजना चालू केली तर मग शेतकऱ्यांना रक्कम किती मिळणार, याची रूपरेषा कशी असणार, शेतकऱ्यांनी नेमका माल कुठे विकला पाहिजेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका, जेणेकरून एखादा व्हिडिओ टाकल्यानंतर, माहिती टाकल्यानंतर लगेच तुम्हाला पाहायला मिळेल. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, मागच्या वर्षी सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं किंवा जे काही नाफेडची खरेदी केंद्र असेल त्या खरेदी केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं सोयाबीन हे विकत घेण्यात आलं नव्हतं, कारण तर खरेदी केंद्र हे लवकरच बंद झाले होते. यापूर्वी सुद्धा जे काही हरभऱ्याचं खरेदी होती ती सुद्धा बंद झाली होती आणि eknathshinde यांच्या माध्यमातून एक योजना चालू करण्यात आली होती. या योजनेचं नाव होतं भावांतर योजना. आता या भावांतर योजनेच्या अंतर्गत प्रति शेतकरी दहा हजार रुपयाची मदत ही देण्यात आली होती. जर आपल्याकडे पाच क्विंटल माल असेल तर त्या शेतकऱ्यांना पाच हजाराची मदत, जर आपल्याकडे दहा क्विंटल माल असेल तर आपल्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपयाची मदत, अशा पद्धतीचं अनुदान हे शेतकऱ्यांना देण्यात आलं होतं. आणि आताची जी काही परिस्थिती आहे ती तशाच पद्धतीची आहे, कारण तर शेतकऱ्यांचं हातात आलेलं पीक हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं आणि जे आता शेतकऱ्यांकडे सोयाबीन आहे त्या सोयाबीनचा ऑरेज सुद्धा खूप कमी प्रमाणात येत आहे, कुठे दोन क्विंटल, कुठे चार क्विंटल आणि जास्तीत जास्त पाच क्विंटल अशा पद्धतीचा ऑरेज येताना दिसत आहे. म्हणून शेतकऱ्यांचं कंबरडं पूर्णपणे पूर्णपणे मोडलेलं आहे. शेतकऱ्यांना पैशाची आवश्यकता आहे किंवा जे काही त्याची उभारणी असेल त्याच्याकडे जे काही इथून पुढचं पीक पेरण्यासाठी पैशाची आवश्यकता आहे, त्या कारणाने ही सरकारच्या माध्यमातून जी काही भावांतर योजना आहे ती चालू केली जाऊ शकते. आता जर ही योजना चालू केली तर मग शेतकऱ्यांना प्रति शेतकरी दहा हजार रुपयाची मदत ही दिली जाऊ शकते. परंतु आता जे काही नाफेडचे खरेदी केंद्र असतील ते सध्या बंद आहेत. कोणत्याही प्रकारचं सोयाबीन शेतकऱ्यांचं घेतल्या जात नाही. त्या ठिकाणी जे काही सोयाबीनचे भाव असतील, आपण जर बाहेर विकायला गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला तीन कुं एक एका क्विंटलाला तीन हजार रुपये, जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये किंवा चार हजार रुपये अशा पद्धतीचा भाव मिळत आहे. म्हणून शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना म्हणजे भावांतर योजना. खरं तर ही भावांतर योजनाच्या माध्यमातून जे काही शेतकरी असतील ते का ते काही फार लखपती होणार नाही किंवा श्रीमंत होणार नाहीत, परंतु त्यांना कुठेतरी दिलासा देण्याचं काम हे केलं जाऊ शकते. आणि या भावांतर योजनेच्या अंतर्गत जर आपण माल एखाद्या नाफेड केंद्राला विकत न देता, म्हणजे जे काही नाफेड केंद्र बंद आहेत परंतु आपण मार्केट कमिटीला एखाद्या वेळेस विकायला जातो आणि त्या ठिकाणी जर आपला माल विकला गेला तर आपल्याला याचा लाभ मिळू शकतो. पण आपण जर हा माल बाहेर कुठे विकला, एखाद्या बाहेरच्या दुकानदाराकडे विकला तर याचा लाभ हा मिळू शकत नाही. कारण तर जे काही नाफेड खरेदी केंद्र आहेत ते बंद असल्या कारणाने आपण जर मार्केट कमिटीला जर माल विकला तर त्याची नोंद असते, त्या ठिकाणी आपली पावती असते आणि रीतसर जे काही खरेदी केंद्रधारक असतील म्हणजे नाफेडचे सॉरी जे काही मार्केट कमिटीचे खरेदी का केंद्र असतील, जे काही आडत दुकानदार असतील त्याची रीतसर आपल्याला पावती मिळते, त्या ठिकाणी स्टॅम्प असतो आणि त्याची नोंद वरती गव्हर्नमेंटकडे असते. म्हणजे त्या मारवाड्याची किंवा जे काही खरेदी करणारा व्यापारी असते त्या व्यापाऱ्याची त्या ठिकाणी रीतसर अशी नोंद असते. म्हणून त्या रीतसर नोंदीच्या माध्यमातून आपल्याला याचा लाभ मिळू शकतो. जर आपण माल बाहेर विकला नसेल किंवा विकायचा राहिला असेल तर आपण नक्कीच मार्केट कमिटीला विका, जेणेकरून आपल्याला त्याचा इथून पुढचा लाभ हा दिला जाऊ शकतो. परंतु सध्या तरी कोणत्याही प्रकारची ज्या यामध्ये उठाव होताना दिसत नाही किंवा विरोधी पक्ष पक्ष असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा उठाव करताना दिसत नाही किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा अशा पद्धतीचा उठाव होताना दिसत नाही. परंतु जर शेतकऱ्यांचे नाफेड खरेदी केंद्र जर चालू नाही केले किंवा शेतकऱ्यांचं सोयाबीन नाही घेतलं तर निश्चितच याच्यामध्ये लाभ दिला जाऊ शकतो. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ही योजना चालू केली होती त्याची अंमलबजावणी परत केली जाईल आणि शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत ही दिली जाऊ शकते. त्याचबरोबर दोन हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे दिले जाऊ शकतात. नक्कीच हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.